मित्रांनो, गाडी आली आपली. आज दोन गाड्या आहेत आपल्या. टोटल दोनशे वीस ते दोनशे तीस नग असणार आहेत. अजून माप घ्यायचं बाकी आहे. कसं असतं, तिकडे खरेदी चालू असते. एक एक दोन दोन बोकड जसे घेतले तसे गाडीत टाकावं लागतात, माप नंतर घेतलं जातं, बरोबर. हे बघा मित्रांनो, आपण पब्लिकला कितीदा सांगितलं की आम्हाला गाडी खाली उतरून घेऊन देत जा, नंतर तुम्ही धरत चला, पण पब्लिक बिलकुल ऐकत नाही. पब्लिक स्वतःहून पुढे जात असते. आली मित्रांनो दुसरी गाडी. हे बघा मित्रांनो, पब्लिक एवढी आहे, भरपूर पब्लिक आलेली आहे. माल पण भरपूर आले, जवळपास दोनशे अडीचशे न घेत. फक्त कस्टमर पुढे काय करताय, कस्टमरांना आपण बऱ्याचदा सांगितलंय की तुम्ही घाई नका करत जा बुवा असं. हे बघा मित्रांनो, आता बोकडांचा सौदा आपला झालेला आहे. पहिलाच सौदा आहे, बोनी आहे दादांपासून. दादा बीडवरून आलेले आहेत. बच्चांची क्वालिटी बघा एकदा मित्रांनो. बच्चे उपाशी आहे, चालू गाडी उतरलेली आहे मित्रांनो. दोन त्यांना दिलेले आहेत आपण, दोन पट्टी म्हणजे टोटल एकोणतीस तीस बोकड आहेत जवळपास. हे बघा इकडे पण बच्चे आहेत. त्यांची कोटाची पण ऑर्डर होती. कोटा माल कमी होता तरी पण आपण त्यांना बऱ्यापैकी कोटा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गर्दी भरपूर होती. दादा, गावाचं नाव?
बीड.
बीड. बरं, झाला सौदा व्यवस्थित झाला सौदा?
झाला.
काही जास्त ताणाताण किजाकीज वगैरे?
काय नाही,
हो, क्वालिटी आवडली का?
चांगले नंबर
जो क्वालिटी दिली त्यानुसार दाम वगैरे आवडला का?
दिला.
हो, दिला ना. तुम्ही मला किती टोकन टाकलं होतं?
दोन हजार.
दोन हजार रुपये टोकन टाकलं होतं. किती नग घेणार होते तुम्ही?
आम्ही आठ अठ्ठावीस ना घेतले, चाळीस घ्यायचे होते पण अं, पोटाचे कमी आल्यामुळं अठ्ठावीस घेतले.
अठ्ठावीस घेतले. अठ्ठावीस घेतले तरी कोटा तुम्हाला भेटले का? पंधरा वीस भेटले का? बरोबर. मित्रांनो, त्यांना चाळीस घ्यायचे होते, टोकन माल त्यांचं चाळीसचं होतं, पण ते म्हणा म्हणे वीस कोटाचे पाहिजे आणि वीस दुसरे पाहिजे. बाकी त्यांनी आता वीस काढले नाही. असो, काही प्रत्येकाचा बजेट असतो, तरी आपण हो त्याचा सौदा करू. आता बघा, तरी आपण त्यांना बऱ्यापैकी कोटा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माल कोटाचा कमी होता, पण जे बाकी कस्टमर असतात प्रत्येकाच्या हातात एक एक दोन दोन कोटा लागून जातो. तरी आपण त्यांना मित्रांनो एवढ्या पब्लिकमधून त्यांना कोटा देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की लांबून कस्टमर येतं या हिशोबाने. आता इथे घेणार दोन पार्टी आहेत. आता यांच्या बोकडांना वेगळा कलर आहे. दादा, जो दाम घेतला तोच सांगा. जो दाम घेतला का तोच सांगा.
छह हजार आठ सौ रुपये.
छे हजार आठशे से. मित्रांनो, सहा हजार आठशे प्रमाणे बोकड दिलेले आहेत. बघा, गा गाडी करून आलेली आहे.
मिंटू क्या यांचा बी काय?
हो हो, हे दादांनी टोकन टाकलं होतं. एम एच तेवीस. दोन जण तुम्ही घेणार या? तुमची पट्टी कोणती? ही तुमची. आणि कोणाची? दादांची का? हे दादांची. चालेल, ठीक आहे.
वो बच्चा लो ना यार अपना स्प्लेंडर.
हाँ, उसका भी सौदा कर लेंगे ना. हाँ, फ्री है.
अं, नाही नाही,
पिलू फ्री भेटलेला आहे. अवश्य भेट घ्या आकाश भैया पाशी.
फ्री वगैरे काही नाही मित्रांनो, सौदा त्याचा होणार आहे. वस्तू बघा. हो ऑफर देऊ लावा मग सात हजार प्रमाणे टाक देस लगेच.
वस्तू आणि कामच आहे.
सात हजार प्रमाणे लाईल्या टाक देस.
क्वालिटी और क्वांटिटी इथंच भेटणार.
हो हे बघा इथंच भेटणार. चालतं ठीक. मित्रांनो बघा बच्चे दिले, बच्चांची क्वालिटी बघा, एकदम कलर बाजू बच्चे घाललेले, बाकी दुधाचे बच्चे त्याच्यामध्ये पण जंड बच्चे सगळे. हे बघा दोन पाटी दहा बोकाडे, टोटल बाराचा सौदा आहे. दादा गावाचं नाव?
घोडेगाव, खुलताबाद तालुका.
खुलताबाद तालुका घोडेगाव. बरं, क्वालिटी कसं वाटली?
एक नंबर.
जो दाम दिला तुम्ही क्वालिटीनुसार तो योग्य आहे का?
हो, योग्य वाटलं.
योग्य वाटला हो. मित्रांनो बघा ही क्वालिटी दिली, बच्चे भुके आहेत. चालू गाडी आली होती. काय दामान घेतले?
पाच पाचशे ना.
पाच पाचशे. चालतं मित्रांनो, पाच हजार पाचशे प्रमाणे दिले. पूर्ण कलर बाज बच्चे आहेत. चालतं ठीक आहे, जाऊ द्या. मित्रांनो पब्लिक बघा एकदा, हे बघा हे गाड्या आलेल्या आहेत बघा, पुढे गाड्या बघा. हे बघा इथं मध्ये कार आहे, ती पहिली गाडी आपल्यावाली आहे पिकअप. त्याच्यानंतर ती मध्ये कार बघा, ही गाडी ही गाडी ही गाडी, हां मोटरसायकली, या बघा गाड्या बघा, कस्टमर हे बघा इकडे चालू आहेत सौदे. बाकी सौदे केले आपण, बाकी अजून व्हायचे बाकी आहेत. मित्रांनो हे मकाचिनी कलर म्हणता याला, मकाचिनी. हे बघा, हे बघा बच्चे, हे दुधाचे बच्चे एकदम कलर जंड बच्चे मित्रांनो, शो करायचे बच्चे. यांना तीन तीन महिने दूध बाजार लागतील, एक नंबर क्वालिटी बनेल. फक्त महिन्या महिन्याचे बच्चे असतील, महिन्याचे पण असतील, कमी असतील. दादा तुम्ही त्या अगोदर बारा बच्चे घेतले, आता नंतर तुम्ही परत टाकले, बरोबर. काय भावान घेतले?
हे साडेचार नाही घेतलं.
साडेचार नाही एक. मित्रांनो साडेचार हजार प्रमाणे एक दिलेली आहे आपण. एक दुधाचे बच्चे आहे बारीक, नाही तर काय व्हिडिओमध्ये दिसतं मोठे ते, तुम्ही म्हणशाल तू साडेचार एवढे मोठे बोकड दिले का? बारीक बच्चे दुधाचे जे येते समोर आपण दाखवणं काय आणि सांगणं काय तसं नसतं, जे बारीक आहे बारीकच सांगतो. साडेचार दिलेले. मित्रांनो गर्दी आज भरपूर आहे, पण त्याच्यामुळे सौदे कुठे कुठे उराले, सौदे सगळे कुठे कुठे बाकी भरले गेले गाडीमध्ये, भरणं चालू आहे. हे दादांनी कार आणली छत्रपती संभाजीनगरवरनं. भाऊ किती बच्चे बच्चे घेतले तुम्ही?
हो, सात घेतले ना.
सात घेतली. इथं किती दिवस? पाच दोन मध्ये टाकले का?
म्हणजे दोन टाकले ना.
म्हणजे दोन टाकले मित्रांनो. कसे घेतले?
चार हजार सातशे.
चार सातशे. मित्रांनो चार सातशे प्रमाण दिलेले, चार सातशे प्रमाण झाले बघा इथं दोन मध्ये. चालतं ठीक आहे. भाऊ आवडला व्यवहार वगैरे आवडला?
एकदम
हां क्वालिटी वगैरे आवडली?
एकदम क्वालिटी एक नंबर.
हो चालतं ठीक. मित्रांनो हे बच्चे आपण दिलेले त्यांना, बच्चे बघा, दाम वगैरे त्यांना विचारू. हे किती भाऊ? नऊ बच्चे आहेत. हे बघा बच्चे, याला उठा का उभा करा बघा.
हे बघा, आता तुम्ही पाहू शकता बच्चे. अं, कुठलं गाव?
चांदवड.
चांदवड. बरं, किती बच्चे काढले तुम्ही आता हे?
नऊ बच्चे काढले.
नऊ बच्चे. काय भाव घेतात दोघे दोघं सांगा.
सहा हजार.
सहा हजार. मित्रांनो, सहा हजारने बघा बच्चे दिलेले आहेत आपण. एकदम जंड बच्चे आहेत. किती टोकन टाकलं तुम्ही मला? हजार रुपये टोकन टाकलं. चालतं, ठीक. गाव कुठलं म्हणले? चांदवड.
चांदवड.
मित्रांनो बघा, बच्चे दिलेले आहेत. आता विषय काय असतो माहिती का, बच्चांमध्ये ओळखताना खूप हे असतात. आपण सहा हजारला एवढे याच्यापेक्षा वजनाचे बच्चे दिले आपण सहा हजारला, पण मग त्या क्वालिटी या क्वालिटीमध्ये फरक असा. हे बच्चे सगळे कवळे आहेत. हे सगळे महिन्या महिन्याचे बच्चे, पण क्वालिटीचे बच्चे सगळे भविष्यात वाढणारे बच्चे आहेत. आणि हे बच्चे आपण त्यांच्यापेक्षा महाग दिलेले आहेत. अं, दादा, कुठलं गाव?
नागत.
दुसऱ्यांदा आले तुम्ही आपल्या वर्षी. पहिला बोकड घेऊन गेले. पहिले बोकड कसे आहेत?
चांगले एकदम टाका.
चांगले टकाटक आहेत ना? त्यांचा रिझल्ट आहे. मग दुसऱ्यांदा आले ना तुम्ही.
हो.
आता हे कसे घेतले, जे घेतले तेच सांगा.
सात हजारने घेतलेले.
कसे?
सात हजार.
सात हजारने.
नहीं हो रही क्या?
हे बघा मित्रांनो, सात हजारने बोकड घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. आणि तिकडे आम्ही सहा हजार ते बोकड दिले, त्यांच्यापेक्षा बोकड दाखले बरं, छोटे आहेत. पण म्हणजे जी क्वालिटी ना, हा कवळा माल आहे. हा सगळा दोन दोन अडीच अडीच तीन तीन महिन्याचे बोकड बघतात. ते कसे पाच पाच साडेपाच महिन्याचे बोकड होऊन गेले होते. तर मित्रांनो, क्वालिटी घेताना जे नवीन जे ग्राहक असतात ना, त्यांना ह्या गोष्टी समजत नाही बऱ्याचदा. ते काय पाहतात की आमचे बोकड तर लहान आहेत, तुम्ही एवढे मोठे बोकड दिले. पण मित्रांनो, या बोकडामध्ये काय, यांच्यामध्ये आज पैसा नाही आहे. तुम्ही पाहता की आजच्या तारखेला पैसा नाही याच्यामध्ये. याच्यामध्ये तीन महिन्यानंतर पैसा आहे. हे बघा, ही जी क्वालिटी पाहते काय बघा, इकडे बघा, हे बघा, ही गोष्टीमध्ये सगळी इथं एकदम म्हणजे तुम्हाला सांगू मित्रांनो, एकदम बारीक आहे. अं, दिखा दिखा गिडाल, अशी दिखा गिडाल. हा, एकाच हे तुम्हाला असं निब्बर दिसणार नाही. बघा, असं बारीक गोट्या बघा एकदम. हे बघा, ते ही क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी पैसे द्यावे लागतात.
छे.
बाकीच्यांना जे व्हिडिओ मार्फत पाहत असतात त्यांना बऱ्याचदा कोणाला समजतं, कोणाला समजत नाही. हे बघा, दादा दुसऱ्यांदा आले, कारण की बघा लंबे लचके बच्चे एकदम. फक्त सात हजार प्रमाणे मित्रांनो बच्चे आपण दिलेले, क्वालिटीचे बच्चे आहेत. हे बघा, याच्यामध्ये फक्त हा एकच आहे, तो थोडा निब्बर दिसतोय. हा बघा, हा निब्बर आहे फक्त, बाकी सगळे बघा.
अहो, आता कितला लोक कशी बरं?
त्यांनी सात हजार प्रमाणे पट्टी लिहिली तुम्ही, सात प्रमाणे पट्टी लिहिली.
पटका बैठा.
हा एक निब्बर आहे फक्त त्याच्यामध्ये.
बारह है.
बरं, सात प्रमाणे. गोवर्धन भाऊ, सगळं व्यवस्थित आहे ना?
एकदम बर.
एकदम बरं आहे ना? चालतं, ठीक आहे. मित्रांनो बघा, आता हा एक शब्द तुम्हाला बघायला भेटेल. याच्यामध्ये तुम्ही स- जे समोर पाहतील ते सुद्धा म्हणतील की त्रेपन्नशे मध्ये एवढे बाहेर बच्चे दिले असं. हे बघा, बच्चांची क्वालिटी बघा एकदा तुम्ही.
पाच बड़े और पाच छोटे.
पाच बडे पाच छोटे. हे बघा, हे बघा, आणि हे बघा मोठे बच्चे असे. हे बघा, हे दादा आहेत घेणारे. हे बघा, बच्चांचं चालू आहे बांधणं.
हे बघा बच्चे बघा. अरे अरे दोन मिनिट. हे बघा बच्चे. थांबा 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 थांबा. या दादा पुढे या. कुठलं गाव?
चोपडा तालुका.
चोपडा तालुका आडा ओटार. बरं, काय क्वालिटी आवडली भाऊ? दाम आवडला का? हा, जो दाम घेतला त्यानुसार तुम्हाला क्वालिटी पडली ना? काय दाम घेतला? त्रेपन्नशे प्रमाणे. मित्रांनो बघा, त्रेपन्नशे प्रमाणे असे बच्चे दिलेले तुम्ही पाहू शकतात. चालतं ठीक. किती बच्चे काढले तुम्ही आता? हे? दहा बच्चे काढले. चालतं, ओके ना? ठीक आहे. मित्रांनो बघा, हे बच्चे दिले. हे थांब ना. हे बच्चे अजून परत त्यांना दिले आपण. म्हणजे त्यांनी आज तीन सौदे केले आहेत. दादा, अं, हे कसे घेतले? पाच तीनशे घेतले. हे बघा मित्रांनो, क्वालिटी एकदम कवडी क्वालिटी. पाच तीनशे. टाका टाका.
नऊचे ते चार
मित्रांनो, बच्चे दिले बघा. मध्ये किती गेले? चार गेले मध्ये. हे बघा, चार आहेत. आपले नेहमीचे कस्टमर दर हप्त्याला आपल्यापाशी येत आहे. त्यांचं शंभर बस्तांचं टार्गेट आहे.
हा.
हे बघा, किती पाच झाले का? सहा, सहा, सात, सात, हे आठ, आठ. बच्चांची क्वालिटी बघा, आठ. हे बघा, हे बघा, नऊ, नऊ, हे दहा, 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 अकरा, अकरा, हे बारा, बारा, हळूहळू, बारा, बारा, तेरा. हे बघा, तेरा, हे चौदा, चौदा, हे पंधरा, हे सोळा, सोळा भाऊ. मित्रांनो, हे नेहमी शेवट येत असतात, सगळ्यांना शेवट येतात आणि बच्चे घेऊन जातात. दादा, अं, जो दाम घेतला दामनुसार बच्चे आवडले का? काय दाम घेतला? सहा हजार.
अरे आपलं नाव सांगा तुमले भेटले ये म्हणा.
मित्रांनो, सहा हजार प्रमाणे बच्चे घेतलेले आहेत. आणि यांचं कसं माहिती का, सगळ्यांचं झालं का मग अं, जो माल उरतो का तेव्हा बच्चे काढत असतात ते.
ये भाऊ आखरी वाले.
हा, शेवटवाले. मग सगळे मिक्समध्ये बच्चे घेत असतात. इथं इथं बाकी मिक्समध्ये बच्चे आहेत. शिरोई, गुजरी, अजमेरी, कोटा. हो शेठ,
ये साडेसहा का माल होता पण मी देऊन दिले सहा परमाना.
सहा प्रमाणे देऊन दिलाय.
हा, ते साडेसहाशे होते ते काय.
हो दादा, किती दुसरी फेरी का तिसरी? तिसरी फेरी ना? आता किती जमले? सत्तेचाळीस झाले. टोटल शंभर करायचे. बरं, किती पार्टनर तुम्ही? तीन जण पार्टनर. हे बघा मित्रांनो, असं काहीतरी अं, तिघी मित्र मिळून करताय ते.
बावीस.